जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. सुप्रिया सुळे काय म्हणतात हे बघा, हे खरं आहे का?
प्रोबेशनवर ती मुलगी इमानदारीने काम करते. तिला एखादा फोन केला, तिला कसं कळणार कोण बोलतं? आता तुम्ही मला तामिळनाडूला पाठवलं आणि मला सांगितलं हा घ्या स्टॅलिन सीएमचा फोन, तर मी मला मी म्हणेन तुम्ही माझी चेष्टा करताय, आता मुख्यमंत्री मला कशाला फोन करेल? आणि ती एक लहान मुलगी आहे, ती नवीन काहीतरी चांगलं इमानदारीने करू पाहते, त्याचं कौतुक आपण केलं पाहिजे. हे होत असताना काही लोकांनी सांगितलं तिची डिग्रीच खोटी आहे. अरे असं कसं करू शकता तुम्ही? म्हणजे तुमचं ऐकत नाही म्हणून, म्हणजे मी तुमचं ऐकलं नाही तर मी म्हणायचं, तुम्ही म्हणायचं माझी डिग्री खोटी, तुम्ही कोण ठरवणार? हा युपीएससीचा अपमान आहे.
और उनको छोड़ दो.
सर वो मुझे आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के, मुझे हाँ
मुझे समझ में नहीं आता है. एक मिनट, एक सुनो सुनो सुनो, तुझे मुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
टी सिंग.
सर मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर,
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे स्वतः काय म्हणतायत? तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल करा, कोणी आडवं आलं तरी माझ्यावर का होत नाही? हे बघा सत्य परिस्थिती काय आहे ती. मग काय यांच्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल करण्यात येऊ नये?
आपलं असं ठरलंय की कुणी मध्ये आलं की तीनशे त्रेपन्न दाखल, कुणीही असलं, अजित पवार जरी मध्ये आला तर तीनशे त्रेपन्न करा म्हटलं, बाकीचं कुणाचं ठेवायचं नाही, पण तीनशे त्रेपन्न पण लावायचं, कारण त्याशिवाय हे काम होणार नाही. नाही तर प्रत्येक जण काहीतरी माझं हे करा माझं ते करा असं सुरू होईल, ते आपल्याला होऊन द्यायचं नाही. एकदाच संपूर्ण कामच करून टाकायचं.
का चौकशी करायची कामकाज करायची पद्धत अशी नसते. रावसाहेब, तुम्हाला जर कामकाज करायची ही परिस्थिती नसती म्हणताय तर मग एवढी यंत्रणा कशासाठी राबली? एवढी यंत्रणा कशासाठी राबली? कशासाठी राबली एवढी यंत्रणा रावसाहेब?
आपण आधी काय म्हणून चौकशी करतो.
मी अहो, आम्हाला ऐका, असं बी हाल आता भोगले ते आमच्या शेतकऱ्यांना तसं बी हाल भोगले आहे. पाच वर्ष झालं हीच भोग भोगतोय मी. ग्रामपंचायत चालवताना प्रशासन चालवतोय आम्ही बी. आम्हाला परिस्थिती इतकी वाईट आहे, रोज सामोरे जावं लागतंय. वाईट परिस्थितीला रोज सामोरे जातोय आम्ही. कंटाळून गेलो, घर चालवलेलं लय बरं.
तुमच्या भावना कदर करतोय मी. जिल्हा परिषद काम आहे, माझ्या लक्षात आलं. इथं काम आहे, बीडीओचं ऑफिसचं काम आहे, पैसे वसूल ते होतात, हे सगळ्या गोष्टी घेतल्या.
आता छटूर मटूरचा पळून आला वय रे तुमचा आई बाप नाही तर का शेतकरी हा? अरे तुमचा बाप, आई, काका, मामा कोणतरी असेल ना हा? बोलवा की त्याला बोलवा ना. ए, मुसीबत मध्ये अडकला ना तुम्ही, बोलवा त्याला. बोलवा. ही चोर भाडे शेतकऱ्याला उतारा सुद्धा चोर, ही चोर भाडे. माझा व्हिडिओ नीट घ्या. ही चोर भाडे शेतकऱ्याला उतारा शंभर टक्के शेतकऱ्याच्या उरावर बसायला.
दादा, तुम्ही परत मुख्यमंत्री असाल का?
तुम्ही बटन दाबलं तर.
एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा तालुक्यात कुर्डी गावाचं हे गाव आहे आणि ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये पांदन रस्त्यासाठी जे मुरुम उत्खनन चालू होतं, त्या संदर्भामध्ये I P S अधिकारी अंजना कृष्णा त्यांच्याकडे एक तक्रार गेली आणि त्या तक्रारीच्या माध्यमातून त्या स्पॉटवर ऑन the spot त्या ठिकाणी त्यांच्या पोलीस यंत्रणेसह त्या ठिकाणी त्यांनी धाव घेतली.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.